लातूर जिल्ह्यातील ठळक बातम्या.
वलांडी व जवळगा येथील जय संघर्ष वाहन चालकांचा वलांडी येथे रास्ता रोको. देवणी तालुक्यातील वलांडी येथे 3 जानेवारी रोजी हिट अँड रन हा कायदा रद्द करावा या प्रमुख मागणीसाठी जय संघर्ष वाहन चालक मालक संघटनेच्या वतीने निलंगा उदगीर राज्यमार्गावर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले व जवळगा येथे वलांडी शिरूर रोडवर रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. या आंदोलनात शेकडो ड्रायव्हर बांधव उपस्थित होते. अपघात घडल्यास जखमींना मृत्यूच्या दारी सोडून पळून जाणे हे प्रत्येक मानवी मानवाला पटण्यासारखे मुळीच नाही, परंतु स्वतःचा जीव वाचवण्यासाठी धडपड करणे हा गुण प्रत्येक प्राणी मात्रामध्ये जन्मजात असल्या कारणाने आणि आपल्या भारत देशामध्ये दलित आणि आदिवासी यांच्यासाठी जशी कठोर कायद्याची तरतूद आहे, तशा एखाद्या कठोर कायद्याचे संरक्षण ड्रायव्हरला नसल्याकारणाने ड्रायव्हर हा केवळ स्वतःच्या जीवाच्या भीतीने अपघात स्थळावरून पळून जातो. त्याकरिता ड्रायव्हर सुरक्षा कायद्याची प्रथमच अंमलबजावणी करणे आणि त्यानंतर हिट अँड रन या नवीन कायद्यामध्ये कारावासाचा कालावधी व आर्थिक दंड यामध्ये कमी करून त्यानंतरच कायदा लागू करावे अशी मागणी करण्यात आली. यावेळी महसूल विभागाचे मंडळ अधिकारी बालाजी केंद्रे, वलांडी सज्जाचे तलाठी अब्रार शेख यांना ड्रायव्हरच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष अयुब सौदागर व सर्व चालक मालक पदाधिकारी सदस्य उपस्थित होते. तसेच देवणीचे पोलीस निरीक्षक विष्णुकांत गुंटे यांच्या मार्गदर्शनाखाली वलांडी येथे चोख पोलीस बंदोबस्त लावला होता.
देवणी तालुक्यासह लातूर जिल्ह्यातील चालू घडामोडीच्या बातम्या पाहण्यासाठी वास्तव LIVE channel subscribe करा आणि दररोज पहा वास्तव LIVE चॅनलवरील बातम्या. धन्यवाद.